नेवासाफाटा इथल्या यश सांस्कृतिक भवनात विश्वकर्मा वंशीय समाजातील वधूवर परिचय मेळावा आणि नेवासा तालुकास्तरीय विश्वकर्मा महिला बचत गटांचा उद्घाटन कार्यक्रम पार पडलाय. आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलंय.
विश्वकर्मा पांचाळ सुतार समाजातील होतकरू तरुणांना उद्योगासाठी नेवासे तालुक्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये स्वतंत्र भूखंड आरक्षित करून दिला जाईल. या ठिकाणी महिला व तरुणांना उद्योगाचं प्रशिक्षणही दिलं जाईल, अशी ग्वाही आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी दिली आहे. नेवासे फाटा येथील यश सांस्कृतिक भवनात आयोजित विश्वकर्मा वंशीय समाजातील वधूवर परिचय मेळावा व नेवासे तालुकास्तरीय विश्वकर्मा महिला बचत गटाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते.
आज अत्यंत आनंद आणि मला आज या माऊलीच्या आमच्या ज्ञानेश्वर महाराजांच्या या पावनभूमीमध्ये नेवाशामध्ये हा वधूवर सूचक मेळावा आणि त्याचप्रमाणे आपल्या समाजाच्या वतीने महिलांचा बचत गट प्रारंभ याचं उद्घाटन आज ठेवल्याबद्दल मी आपल्या सर्व संघटनेचं या ठिकाणी तालुक्याच्या वतीने विशेष अभिनंदन करतो. आपण या निमित्ताने एकत्र येतात. आपल्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापकजी पांचाळ सरांसोबत काही गोष्टींची चर्चा या निमित्ताने झाली. आपण दरवर्षी वेगवेगळ्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रामध्ये कार्यक्रम आयोजित करता. आपल्या या संघटनेच्या वतीने प्रास्ताविकमध्ये सरांनी खूप असं सुंदरसं मनोगत, व्यथा, प्रश्न आणि दिशा देण्यासंदर्भामध्ये या कार्यक्रमाचा उद्देश आहे असं प्रास्ताविकमध्ये आपल्या समोर ठेवलेलं आहे. वास्तविक पाहता खूप तळमळ या सर्व आमची ही सर्व टीम आहे. माझे आणि या सर्व आपल्या संघटनेचे विशेष करून अध्यक्ष साहेब, ही आमची जी तालुक्याची संघटना आहे ही आमचा आज पंचवीस वर्षाचा सहवास आहे. आम्ही सर्व एकत्र आहोत. आम्ही एकमेकांच्या फॅमिली मेंबर आहोत. सुखदुःखामध्ये आम्ही एकमेकाला सहकार्य करण्यामध्ये जे जे आम्हाला शक्य होईल ते ते आम्ही करत आहोत. मी आवर्जून सांगेल की मी जे काही आज या स्टेजवर लोकप्रतिनिधी म्हणून आहे त्यामध्ये आपल्या या संघटनेच्या समाजाचा खूप मोलाचा वाटा आहे आणि आपली देखील ही विश्वकर्मा वंशीय समाज संघटना ही संघटित खूप प्रभावीपणे काम करते. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातनं प्रेरणेतनं हे काम करणारी संघटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या शिका, संघटित व्हा आणि या आपल्या हक्कासाठी संघर्ष करा. या वृत्तीतनं प्रत्येक जण हा आपलं काम करत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला आपल्याला हा आदर्श आपण प्रत्येक जण पाळतो. आज या मेळाव्याच्या निमित्ताने सरांनी या ठिकाणी ज्या काही गोष्टींना स्पर्श केलेला आहे त्यामध्ये आवर्जून समाज बांधवांचं संघटन हे अत्यंत महत्वाचं आहे. आपण संघटित आहात तर आपल्याला कुठलाच त्रास होत नाही. आपण जर विखुरला गेलो, आपण जर असंघटित राहिलो तर मात्र आपल्याला त्रास होतो. आणि जर मला माझ्यासाठी मीपणा जर ठेवला तर मला असं वाटतं कुणीच आपल्या मदतीला धावून येत नाही. पण आम्ही आपण असं जर आपण संघटन काम केलं तर मला असं वाटतं सर्व आपल्याला मदतीसाठी धावून येतात. आणि त्याप्रमाणे आज संघटना काम करते आहे. माझ्याही जबाबदारीप्रमाणे मला जे या निमित्ताने मदत सहकार्य करता येईल ते मी काल केलेलं आहे, आज करत आहे, उद्या देखील करत आहे. विशेष करून विशेष करून आज या ठिकाणी अध्यक्ष साहेबांच्या चर्चेतनं एम I D C मध्ये आपल्याला आपल्या समाजाची एक स्वतंत्र व्यवस्था असावी, एक समाजाचं स्वतंत्र एक व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र असावं. आपल्या या प्रशिक्षण केंद्रातनं समाजाच्या मुलांना, युवकांना, महिलांना मार्गदर्शन प्रद या ठिकाणी मदत व्हावी म्हणून त्यांनी जी काय या ठिकाणी माझ्या कानावरती काही जबाबदारी टाकली, मी निश्चित तुम्हाला या आमच्या नेवाशाच्या एम I D C मध्ये तुमच्यासाठी जे काही मला आरक्षण करून तुम्हाला पत्रामध्ये जो प्लॉट द्यायचा आहे त्याच्यासाठी मी मदत करेन. आपण फक्त त्वरित गती कागदपत्राची पूर्तता करा, गरजेचं आहे, खूप महत्वाचं आहे, दुर्लक्षित करू नका. जबाबदारी तुमची पुढची आहे, कागदपत्र देण्याची जबाबदारी तुमची, त्यानंतर त्यासाठी तुम्हाला जागा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही आमची राहील. या निमित्ताने त्या ठिकाणी युवकांना, महिलांना प्रशिक्षण मिळेल, त्यातनं ते नवयुवक घडतील आणि आपल्याला या निमित्ताने जे आपले व्यवसाय असतील, उद्योग असतील त्यातून मदत करता येईल. आज मला ऐकल्यानंतर खूप आनंद झाला की आपली संघटना, मला अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की आम्ही छोट्या छोट्या आमच्या बांधवांना कुटीर उद्योग जे आहेत, छोटे उद्योग आहेत, याच्यासाठी आम्ही त्यांना प्राथमिक रूपामध्ये जी मदत करायची ती मदत करतो.
बऱ्याच डोक्यांमध्ये आजवर झालेला समाज संघटनांनी करून ठेवलेला निरुत्साह डोक्यात भरल्यामुळं कदाचित तुम्हाला वाटलं असेल, अरे हे एक नवीन संघटन आलं, काय करणार आपल्यासाठी, म्हणून कदाचित तुम्हाला निरुत्साह असेल. बांधवांनो, हे विश्वकर्मा वंशीय समाज संघटन आलं, महाराष्ट्राच्या इतिहासात दोनशे ऐंशी संघटना असताना सुद्धा आम्हाला काय दिलं असं काहीच तुमच्या डोक्यात असणाऱ्या प्रश्नांना उत्तर या व्यासपीठावरून तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला अनुभवायला मिळत आहे. म्हणून सांगतो, या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आपणच आपल्याला विसरलो. म्हणून एक सुरुवात करूया म्हटलं तर चला सुरुवात करूया. आपण आपली ओळख करून घेऊया, आपल्या आराध्याचा जय जयकार करूया, आपला यलगार करूया. जय विश्वकर्मा, जय विश्वकर्मा. कारण तुम्ही सर्वश्रेष्ठ आहे, परंतु हे सर्वश्रेष्ठ आहे असं जेव्हा स्वतःला मनोनीत करत घेता त्यावेळेस सांगतो की तुम्ही संस्कृतीचे रक्षक आहात. खरंच सांगा, आपल्या घरी आपल्या देवघरात वैभव लक्ष्मीचं व्रत करत असताना घाम गाळणाऱ्या विश्वकर्माचं व्रत साजरं झालं का? नाही. वैभव माता महालक्ष्मीचं वैभव लक्ष्मीचं व्रत केल्याने तुम्हाला पैसा मिळते, माझ्या प्रभूचं व्रत केलं, घाम गाळणाऱ्याचं व्रत केल्याने पैसा नाही मिळणार का? हा बदल आता तुम्हाला स्वीकारावा लागेल, या दिशेने तुम्हाला चालावं लागेल. माता सरस्वतीने विद्या दिली, सावित्री आईने काय दिली हो? ती विद्या तुमच्यापर्यंत पोहोचवली. म्हणून आता आई सावित्रीच्या लेकीवर तुम्ही आता बदल घडवा. आजवर कोणत्या समाज संघटनेनं हे बदल घडवलेलं नाही. व्ही व्ही एस एस नी तो बदल स्वीकारला, शाहू फुले आंबेडकर अपनावला. कारण भारत हा देश संविधानावर चालत आहे आणि संविधानात नमूद असलेल्या शब्द कृतीवर, शब्द सूचीवर आपल्याला जे काही मिळत असणार ते त्या शब्द सूचीवरून मिळणार आणि त्या शब्द सूची ओबीसी या याच्यातून जातोय. म्हणून याच विविध संघटनांनी नवीन सुरुवात केली. ओबीसीच्या मार्फत आम्ही आमचा हक्क हिसकावून घेऊ.
विश्वकर्मा वंशीय समाजाच्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक नागोराव पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष अर्चना सुतार, संघटनेचे राज्य सरचिटणीस विवेकानंद सुतार, उपाध्यक्ष दिलीप दीक्षित, राज्य प्रवक्ते सुनील जानवे, राज्य सेक्रेटरी संजय बोराडे, राज्य संघटक अरुण भालेकर, बेटी बचाव आंदोलनाचे मार्गदर्शक डॉक्टर प्रमोद लोहार, अखिल भारतीय तांबट जनशक्ती प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष कृष्णा नगरकर, नाशिकच्या गटशिक्षण अधिकारी किरण कुवर, मराठवाड्याचे विभागीय उपाध्यक्ष गोपाल राऊत, प्रभाकर राऊत, भगवान राऊत यांसह अनेक जण उपस्थित होते.
अध्यक्ष पांचाळ म्हणाले, सुतार समाजातील युवक युवतींनी व महिलांनी काळाची पावले ओळखून आपल्यामध्ये बदल करून घेतला पाहिजे. मोकळ्या मनाने आपले प्रश्न मांडले पाहिजेत, चर्चा केली पाहिजे. संघटनेच्या नेवासे तालुक्यातील टीमने अत्यंत कमी वेळामध्ये अप्रतिम कार्यक्रमाचं नियोजन केल्याबद्दल त्यांनी कार्यकर्त्यांचं कौतुक केलंय.
माझ्यासारखे माझ्यासारखे सिन्नर तालुक्यात, नाशिक जिल्ह्यामध्ये आज हजारो प्रायव्हेट डॉक्टर्स मुलगी वाचवा अभियानामध्ये काम करतात की जे मुलीच्या डिलिव्हरीवर आजही कुठल्याही प्रकारची फी घेत नाही. इंडियन इकॉनॉमिकल सर्वे म्हणजे दोन हजार सतरा अठराचा जर रेशो जर पाहिला आपण, भारतामध्ये साधारणतः सहा कोटी तीस लाख मुलींच्या गर्भहत्या करण्यात आल्या. एवढं मोठं जे गर्भहत्यांचं कांड कोणत्याही महाविद्या महायुद्धात केलं गेलं नाही. न रामायणात झालं, न महाभारतात झालं किंवा हिटलरच्या युद्धात झालं. एवढं मोठं हत्याकांड जर तुम्ही दहा वर्षापूर्वीचा रेशो घेतला तर मुलींची संख्या का कमी झाली याचं उत्तर मिळेल. आज जो वधूवर मेळावा विश्वकर्मा बांधवांनी घेतलेला आहे, यामध्ये वाईट एवढंच वाटतं का आज वधूवर यायला पाहिजे, समोरासमोर यायला पाहिजे, त्यांनी परिचय करून घ्यायला पाहिजे. आज मुली शिकतात, पण आजही खंत आहे की मुलींची संख्या आज मुलां एवढी नाहीये. पुढे वधूवर मेळावा जेव्हा घ्याल त्यावेळेस मुली आणि मुलांची संख्या समसमान व्हावी हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी संपूर्ण भारतात हे बेटी बचाव जन आंदोलन राबवत आहे. आजपर्यंत भारतामध्ये दोन लाख प्रायव्हेट डॉक्टर्स, सोळा लाख स्वयंसेवक, साडेबारा हजार सामाजिक संस्था माझ्या मार्गदर्शनासाठी काम करत आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये झांबिया, दक्षिण आफ्रिका या देशाने आम्हाला निमंत्रण दिलं आहे की तुम्ही इथे सुद्धा सेव्ह the girl child या मोहिमेचं इथं अवलंबन करावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं. यासाठी दक्षिण आफ्रिकेला सात फेब्रुवारीला आम्हाला बोलवलंय.
संघटनेच्या माध्यमातून युवक युवती व महिलांना छोट्या उद्योगधंद्यासाठी व्ही व्ही एस निधी अंतर्गत स्टार्टअप योजना चालवली जाते. त्यासाठी लाभधारकांचे बँकेत खाते उघडून छोट्या व्यवसायाला मदत केली जाते. तसेच लघु उद्योगांची कर्ज मागण्याची पात्रता तयार करण्याचे काम, प्रशिक्षण देण्याचं काम व्ही व्ही एस निधी करते. तरुणांनी अतिथी देवो भव या केंद्र सरकारच्या योजनेचे सभासद होऊन रोजगार मिळावा असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. नेवासे येथील काष्ठ शिल्पकार भाऊसाहेब मोरे यांनी मान्यवरांना पैस खांबाच्या काष्ठशिल्प भेट दिलंय. रावसाहेब वाकचौरे, पोपट क्षीरसागर, प्रशांत देशमुख, देवीदास पांचाळ, रावसाहेब बारवेकर यांच्यासह सुतार समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
एकमेकाच्या मार्गदर्शनाने आपल्याला जर पुढे जायचं असेल तर या ठिकाणी हे करण्याचं काम, पुढे जाण्याचं काम फक्त संघटनेच्या माध्यमातून होऊ शकतं. आणि म्हणून या ठिकाणी ahmednagar जिल्ह्यामध्ये गेल्या दहा बारा महिन्यामध्ये विश्वकर्मा वंशीय समाज संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना अनेक प्रकारचे मेळावे अनेक ठिकाणी आमदार साहेब मी आपल्याला सांगू इच्छितो, या संघटनेच्या माध्यमातून चार ठिकाणी झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या संघटनेने केले. बांधवांनो, चार ठिकाणी आपल्या बांधवावर झालेला अन्याय सनदशीर मार्गाने तो मिटवण्याचं काम या व्हीव्हीएसएस टीम ahmednagarने केले, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आणि म्हणून भविष्यात देखील आपल्याला टिकून राहायचं असेल, तगून राहायचं असेल, प्रगती करायची असेल, पुढे जायचं असेल तर आपल्याला संघटन केल्या वाचून पर्याय नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना अतिशय कळकळीने हात जोडून विनंती करतो, या ठिकाणी कार्यक्रम करत असताना कुठं चुका झाल्या असतील, कुठं कमतरता राहिली असेल, आम्ही देखील काही फार मोठे अनुभवी नाही. इथं समोर बसलेले अतिशय महान वयस्कर असे आपण सर्वजण बसलेले आहात. तुमच्या समोर बोलावं याही माझी पात्रता देखील नाही, परंतु हे काम स्वीकारले, कुठंतरी सांगितलं पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी बोलण्यासाठी मी उभा आहे. त्यानंतर pune या ठिकाणी वधूवर मेळावा पाहिल्यानंतर आदरणीय विवेकानंद सर, आम्ही आवर्जून मेळाव्याला उपस्थित होतो, परंतु मेळावा पाहत असताना बहुतांश प्रमाणात मेळाव्यामध्ये सहभागी झालेले वधूवर अगदी शहरी भागातून आलेत असं जाणवलं होतं. आणि मग कुठेतरी खेड्यामध्ये हा प्रयोग करायला काय हरकत आहे आपण. खऱ्या अर्थाने आज माझा खेड्यातला विश्वकर्मा वंशीय बांधव अडचणीत आहे. खेड्यामध्ये उद्योगधंद्याची वानवा झाली, उद्योगधंद्याच्या बाबतीत तो माघारला आहे आणि म्हणून आज मुला मुलींचे लग्न वगैरे या गोष्टी अतिशय खर्चिक होऊन बसल्या. म्हणून आम्ही हा मोदका तोडका का होईना, कदाचित आपलं समाधान होत नसेल, परंतु हे करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि याचा देखील मला सार्थ अभिमान वाटतो.
प्रतिनिधी Vaibhav Ghodke, bureau report, Ahmednagar.